अचलपूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात आंबिया बहार संत्रा उत्पादक शेतकरी आहेत. दरवर्षी संत्र्यातून शेतकरी चांगले उत्पन्न घेत असतात. यावर्षी नैसर्गिक संकटांची मालिका कायम आहे. संत्रा पिकालाही नैसर्गिक संकटांचा फटका बसत आहे. मागील काही दिवसांपासून संत्र्यांची मोठ्या प्रमाणात फळगळ होत आहे. उपाययोजना करूनही फळगळ कायम असल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. पंचवीस टक्क्यांवर फळगळ झाली असून जवळपास तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत आणखी फळगळ होण्याची शक्यता आहे. या नुकसानीने संत्रा उत्पादक शेतकऱ्यांची काळजी वाढली आहे. अचलपूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात संत्रा बाग आहेत. मृग बहाराचा संत्रा तोडणीला आला आहे. अनेक शेतात तोडणी करण्यात येत आहे. संत्र्यावरील खर्चातही मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. अशा स्थितीत परिपक्व झालेल्या संत्र्यातील मोठ्या प्रमाणात संत्री गळून पडत आहेत. संत्रा बागेतील फळबाग शेतकऱ्यांना धडकी भरवणारी ठरत आहे. गळालेल्या संत्र्याचा सडाच बागेत पडून असल्याचे दिसते. शेतकरी गळालेला संत्रा मजुरांकडून वेचून बांधावर टाकतात. त्यामुळे शेताच्या बांधावर गळालेल्या मोठ्या संत्र्याचे ढीग पाहायला मिळतात. बागेत संत्र्याची फळगळ सुरू होताच शेतकऱ्यांनी उपाययोजना सुरू केल्या. त्यानंतरही फळगळ कायमच आहे. जवळपास तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत ही फळगळ जाण्याची शक्यता आहे. चाळीस टक्क्यांपर्यंत फळगळीमुळे शेतकऱ्यांना मोठे नुकसान सहन करावे लागणार आहे. या फळगळीमुळे होत असलेल्या आर्थिक नुकसानाने शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. उपाययोजना करूनही फळगळ कायम असल्याने काय करावे हे सुचतच नसून शेतकऱ्यांपुढे संकट कायम आहे. देठ सुकीच्या प्रादुर्भावाने फळगळ होत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. याबाबत उपाययोजना केल्यात, पण त्यानंतरही फळगळ कायम असल्याचे शेतकरी सांगतात. पथरोड येथील संत्रा उत्पादक शेतकरी यांनी उपाययोजना करूनही फळगळ कायम असल्याचे सांगितले. फळगळीचे प्रादुर्भाव संत्र्यांवर असून तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत फळगळीने नुकसान होत आहे. उर्वरित संत्रा गळू नये याकरिता कृषी विभागाने उपाययोजना स्पष्ट करत सरकारने मदत करावी अशी संत्रा बागायतदार मागणी करीत आहे. अचलपूर तालुक्यातील पथरोड, परसापूर, वडगाव, फतेपूर महारा, धामणगाव गढी येथील अनेक संत्रा बागांमध्ये अशी परिस्थिती आहे. मोठ्या प्रमाणात संत्रा गळत असल्याने शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. त्यात उपाययोजना करूनही संत्रा गळ कायम असल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. या अनुषंगाने उपाययोजना करण्याची गरज निर्माण झाली आहे. तालुक्यात सर्वाधिक संत्रा उत्पादक शेतकरी आहेत. नैसर्गिक संकटांमुळे शेतकरी मेटाकुटीस आला आहे. फळगळ व फळसड याबाबत हवामानामुळे शेतकरी हतबल झाला आहे. संत्र्यांवर उपाययोजना करूनही संत्रा फळांची गळ थांबता थांबेना. यामुळे संत्रा उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला असून कृषी विभागाच्या तज्ज्ञांनी बांधावर जाऊन मार्गदर्शन करण्याची गरज आहे. Nitin Durgude, the sting operation news, Paratwada.